नमस्कार सर्वांना, शारदीय नवरात्र उत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. काल आपण आपल्या चॅनलवरती एक अनाऊन्समेंट केलेली की यावेळेस नवरात्र उत्सवामध्ये आपण आपल्या चॅनलवरती एक हेल्थ सिरीज सुरू करत आहोत, ज्याचं नाव आहे शारदीय आरोग्य मंथन. आणि आज शारदीय नवरात्र उत्सवाचा पहिला दिवस आणि याचा पहिला व्हिडिओ आपण घेऊन येत आहोत. आजचा व्हिडिओ हा एकदम बेसिक असेल. त्याचं नाव असं आहे की शारदीय नवरात्र उत्सव यातील शारदीय शब्द काय दर्शवतो, हा शब्द आला कुठून आणि आरोग्यदृष्ट्या त्याचं महत्त्व काय आहे, हे समजून घेण्यासाठी आपल्याला भारतीय संस्कृतीमधील ऋतुचर्या किंवा ऋतुमान समजून घ्यायला लागेल. भारतीय संस्कृतीचे जे महिने आहेत ते चंद्राच्या आधारावरती किंवा चंद्राच्या फिरण्यावरती, अमावस्या पौर्णिमेवरती ठरतात आणि हे 12 महिने 6 ऋतूंमध्ये डिव्हाइड केले गेलेले आहेत आणि यातीलच एक ऋतू म्हणजे शरद ऋतू. या शरद ऋतूच्या पहिल्याच दिवशी जो सण येतो तो म्हणजे नवरात्र आणि म्हणूनच शारदीय नवरात्र उत्सव असं आपण त्याला म्हणतो. या ऋतुमानाला अलीकडच्या काळामध्ये कॅलेंडरनुसार जर बघायला गेलं तर सप्टेंबर मध्य ते नोव्हेंबर मध्य ह्या कालावधीमध्ये हा ऋतू असतो आणि या ऋतूमध्ये ऋतुमानामध्ये खूप बदल होत असतो. मागच्या 2 महिने ते 3 महिने असणारा पाऊस हा आत्ता माघारी निघून चाललेला असतो, म्हणजेच परतीचा मान्सून चालू असतो. अनेक ठिकाणी मान्सून परतीचा निघून गेलेला असतो आणि त्यामुळे सूर्याची प्रखर किरणं हे डायरेक्टरित्या आपल्यापर्यंत पोहोचत असतात आणि दुपारच्या वेळी अत्यंत कडक ऊन जाणवत असतं. पण याच वेळी वातावरणामध्ये वारं वाहत असतं, ज्यामुळे रात्रीच्या वेळी थंडी जाणवत असते आणि हाच थंडी आणि उन्हाचा खेळ चालू असतो आणि यामुळेच शरीरामध्ये अनेक बदल घडत असतात. जसं की हे प्रखर ऊन दुपारच्या वेळेस आपल्यावर जेव्हा पडतं तेव्हा शरीरामध्ये उष्णता वाढते आणि पित्त उफाळण्यास सुरुवात होते. आणि मागच्या वर्षा ऋतूमध्ये जे आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं की पित्ताचा संचय होतो, तो संचय या तीक्ष्ण उन्हांमुळे प्रकोपामध्ये परावर्तित होतो किंवा रूपांतरित होतो आणि पित्त उफळतं आणि प्रकोप होतो त्याचा, असं शरीरामध्ये घडत असतं. आणि हेच घडू नये म्हणून चरकाचार्य, वाग्भटाचार्य आणि सुश्रुताचार्य यांनी ऋतुचर्या सांगितलेली आहे आणि या ऋतुचर्येनुसार शरद ऋतूमध्ये काय सांगितलेलं आहे हे सांगण्याचा आत्ताचा प्रयत्न फक्त. यामध्ये शरद ऋतूमध्ये स्पेसिफिक शरद ऋतूमध्ये अष्टांग हृदय या ग्रंथामध्ये सांगितलेलं आहे की तुपाचं सेवन जास्त करावं. तिक्तघृत सांगितलेलं आहे, पण तिक्तघृताच्या ऐवजी तूप जरी आपण सेवन केलं तरी शरीरातील पित्त कमी राहण्यासाठी मदत होईल, कारण की हे पित्तावरील सर्वात प्रथम औषध हे तूपच असतं. तर तुपाचं सेवन आत्ताच्या दिवसामध्ये चांगल्या प्रकारे ठेवा. त्याचबरोबर मधुर रसाच्या गोष्टी ज्या लघु आहेत आणि शीतगुणाच्या आहेत असा खाण्याचा प्रयत्न करा. मग अशा गोष्टी कोणत्या याचा जर विचार आपण केला तर उपवासाला आपण जे रताळं खातो ते रताळं हे असंच असतं की मधुर गुणाचं असतं, पचण्याला हलकं असतं, त्यामध्ये फायबर कंटेंट हा जास्त असतो आणि त्याचबरोबर शरीरामध्ये शीतलता निर्माण करणार असतं आणि हे रताळ्याचा आहार वगैरे घेण्याचा जास्त प्रमाण प्रयत्न करा. त्याचबरोबर आहारामध्ये अनेक गोष्टी त्यांनी सांगितलेल्या आहेत, ज्यातील ऊसाच्या रसापासून बनवलेल्या गोष्टी ह्या खायला त्यांनी सांगितलेल्या आहेत. त्याचबरोबर या ऋतूमध्ये दुधापासून बनवलेल्या गोष्टी ह्या खाणं चांगलं आहे, कारण की दूध हे विरेचक आहे, पोट साफ करण्यासाठी आणि पित्त कमी करण्यासाठी, पोट साफ होऊन पित्त कमी करण्यासाठी याचा चांगला वापर होतो. म्हणून कोष्ण दूध हे रात्री घेणं हे कधीही चांगलं राहील असं त्यांनी सांगितलेलं आहे. षष्टी शाळीचे तांदूळ म्हणजे साळीचे तांदूळ जे असतात ते या दिवसामध्ये घेण्याचं गरजेचं आहे. त्याचबरोबर अष्टांग हृदयामध्ये स्पेसिफिक द्रव्यांचा उल्लेख आहे. ते द्रव्य असे आहेत की मुगाचा वापर करणं आवश्यक आहे. त्याचबरोबर खडी साखर ही शीतगुणाची असते, ती या दिवसांमध्ये घेणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आवळा ह्या याच ऋतूमध्ये असतो, कारण की शरीरामध्ये निसर्गाची हीच कमाल आहे की शरीराला जी आवश्यक गोष्ट आहे तीच आजूबाजूला आपल्याला त्या ऋतूमध्ये मिळत असते आणि त्यामुळेच ऋतुमानात येणारी फळं खाणं गरजेचं आहे. ऋतुमानाच्या व्यतिरिक्त येणारी फळं खाऊ नयेत. आणि आत्ताच्या ऋतूमध्ये आवळा हा बाजारामध्ये येतो आणि तो आवळा प्रत्येकाने खाणं गरजेचं आहे. त्याचबरोबर मध हे एक चांगल्या प्रकारे आपण या ऋतुमानात खाऊ शकतो. काही खाणं टाळणं गरजेचं आहे हे सांगतो. या दिवसांमध्ये तळलेले आंबट गोष्टी, त्याचबरोबर खारट गोष्टी ह्या टाळणं गरजेचं आहे, कारण की या गोष्टी पित्त वाढवण्यामध्ये, शरीराला उष्णता शरीरामध्ये वाढवण्यामध्ये कारणीभूत ठरतात, म्हणून या गोष्टी पूर्णतः टाळायच्या आहेत. तेलापासून बनवलेल्या गोष्टी किंवा तेल ही गोष्ट टाळण्याची गरज आहे. व्हिडिओच्या सुरुवातीला मी सांगितलेलं आहे की तुपाचं सेवन नित्य करायला सांगितलेलं आहे या दिवसामध्ये, पण तूप हे शीतगुणाचं असतं आणि तेल हे उष्ण गुणाचं असतं, म्हणून तेल. त्याचबरोबर चरबीचे पदार्थ म्हणजे प्राण्यांची चरबी वगैरे यांपासून बनवलेल्या गोष्टी ह्या टाळणं गरजेचं आहे, कारण की त्याही पित्तकर आहेत, पित्त वाढवणाऱ्या गोष्टी आहेत. आणि त्याचबरोबर पोटभर जेवणं हे टाळायचं आहे आणि हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि हे शारदीय नवरात्र उत्सवातील उपवास याशी कोरिलेट करतं की पोटभर जेवू नये असं शरद ऋतूमध्ये सांगितलेलं आहे. आणि मग हेच कशा प्रकारे साध्य करता येईल म्हणूनच आपल्या संस्कृतीमध्ये या दिवसांमध्ये उपवास सांगितलेला आहे. तरीही आपण उपवास ठेवला का हे आपल्याला कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून आरोग्यदृष्ट्या काय करणं गरजेचं आहे हे लोकांपर्यंत पोहोचेल. आजचा व्हिडिओ आपण इथंच थांबूयात. उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण कशा स्वरूपात राहणं गरजेचं आहे या दिवसांमध्ये आणि शारदीय नवरात्रीच का म्हटलेलं आहे, शारदीय 9 दिवस का म्हटलेलं नाही, हे आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर धन्यवाद.